नमस्कार, मी राकेश फुलपगारे, कावेरी सीड्स प्रतिनिधी. आज आपण खटावमध्ये कावेरी सीड्सची जी दोनशे दोन अ, मिरचीचं वाण आहे याच्या प्लॉटवर आलेलो आहे. अ, खटाव, तालुका मिरज, जिल्हा सांगली. तर आपण जे शेतकरी त्यांच्याकडून जाणून घेऊ की त्यांना ह्या मिरचीबद्दल त्यांचा कसा अनुभव कसा राहिला आहे. नमस्कार दादा, तुमचा परिचय ते सांगा.
नमस्कार नमस्कार नमस्कार, माझं नाव शिवराज भैरप्पा पाटील, राहणार खटाव.
बरं, तुम्ही किती वर्षापासून मिरची साधारणतः करता?
मग तर तीन चार वर्ष झालं करायला लागले मिरचीचं हे सगळं व्हरायटी वगैरे.
बरं, आता तुम्ही ह्या वर्षी जी आहे ती कावेरी सीड्सची दोनशे दोन मिरची लावली, तर कसं वाटते तुम्हाला ही मिरची काय?
हं. नाही, व्हरायटी चांगलीच आहे, काय नाही, बियाणं वगैरे चांगले आहेत सगळे, म्हणजे व्यवस्थित वगैरे माल फुगवणे वगैरे सगळं आहे. व्हरायटी तेवढं व्हायरस वगैरे काय नाही तसं.
बरं.
आणि फुलगळ म्हणजे काय व्यवस्थितच आहे, काय व्हायरस वगैरे तसं काय होणार नाही, काय नाही. माल चकाकी आहे आणि माल वजनाला पण चांगला आहे, बाकी काय नाही.
हं. बरं, अं, तुम्ही आता म- मार्केटमध्ये पाठवता तर व्यापाऱ्यांचा काय प्रतिसाद आहे तुम्हाला?
हां, नाही, चांगलंच व्हरायटी आहे आता जरा, तरी पण जरा या ह्या मालाला म्हणजे जरा जास्त मागणी वगैरे जास्तच आहे याला. हम्म.
मागणी जास्त आहे. इतर मिरची जी मार्केटमध्ये त्याच्या तुलनेत तुम्हाला रेटमध्ये काय फरक जाणवतो?
नाही नाही, ल- लई लईच फरक आहे ह्याच्यात ह्याच्यात आणि त्याच्यात तर एक एक दहा टक्के तर फरक आहे ह्याच्यात आणि त्याच्यात.
बरं, तुम्हाला मिरची मिरचीची शायनिंग म्हणा, चकाकी, काळपटपणा, तिखटपणा कसा वाटला?
हम्म, एक दहा टक्के तर वाढ आहे. तिखटपणा पण आहे पहिल्यापासूनच. तिखटपणा पहिला तोड म्हणा, कवा पण म्हणा, पहिल्यापासूनच हे कसं आहे जरा ते तिखटपणाच आहे.
हां. बरं.
आणि का माल काळोखी वगैरे येते ना, तर त्यामुळे जरा मार्केटिंगला चांगला भाव मिळतो याला. हम्म.
बरं, तर या ठिकाणी आपण लाग बघू शकता मिरचीची. तर तुमच्या साईडला मिरचीची लाग बघू शकता, जेवढी लाग आहे तेवढंच परत आपल्या फ्लावरिंग पण वरून आहे त्याला. तर जे शेतकरी मिरची करू इच्छितात त्यांना तुम्ही काय सांगाल?
नाही, चांगली व्हरायटी आहे, क- करा चालते, शेतकऱ्यांना परवडण्यासारखंच हे पीक आहे, चालते का करा, काय काय काहीच हरकत नाही, काहीच हरकत नाही.
कावेरी दोनशे दोन करायला काय हरकत नाही त्यांना. धन्यवाद.
छान छान.